केंद्र सरकारने वीस जून दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात होणाऱ्या शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपयांच्या वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. जगातील सर्वात मोठ्या दहा बंदरापैकी एक असलेल्या वाढवण बंदराला पंधरा स्थानिक मच्छीमार संघटनांनी पाठिंबा दिला आहे. हा प्रकल्प महाराष्ट्र हिताचा आणि रोजगार संधी निर्माण करण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं स्थानिक स्वतः सांगत असून या प्रकल्पामागे खंबीरपणे उभे राहिले आहे. वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकांचं हित पाहिलं जाईल असं आश्वासन सरकारने दिलं आहे. प्रकल्पाला पाठिंबा देत विरोध करणाऱ्या ठाकरे आणि विरोधकांच्या कपटी राजकारणाला स्थानिकांनी धुडकावून लावलं आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला जनता पाठिंबा देत असताना विकासविरोधी ठाकरे आणि काँग्रेसकडून प्रकल्पाला विरोध केला जात आहे. सरकार आणत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला फक्त आणि फक्त विरोध करण्याचं काम विरोधक करत आहे. वाढवणप्रमाणेच धारावी पुनर्विकास प्रकल्पसुद्धा विरोधकांनी हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वेक्षणासाठी आलेल्यांना परत पाठवणे, सहकार्य न करणे असे सगळे प्रकार विरोधकांनी केले आहे. पण स्थानिकांच्या धारावी बनाव आंदोलन समितीने विरोधकांना धुडकावून लावत प्रकल्पाला साथ दिली आहे. महायुती सरकार महाराष्ट्राच्या विकासासाठी करत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला जनता साथ देत आहे. विकासाला विरोध करून महाराष्ट्राला चाळीस वर्ष मागं नेणाऱ्या ठाकरेंना महाराष्ट्रातील जनतेने जागोजागी चांगली चपराक दिली आहे.